राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. तर मराठवाड्यातही ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाचे वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली गेली आहे. मुंबई, thane, पालघर, रायगड, nashik, सातारा आणि पुणे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर तसेच मराठवाडा आणि विदर्भातही सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शनिवारी मध्यरात्रीपासून मुंबई आणि उपनगरात मुसळधार पावसाने चिंतेत भर टाकली आहे. अजून 2 दिवस ही परिस्थिती कायम राहण्याची शक्यता असून मंगळवारपासून पावसाचा जोर काहीसा कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. म्हणजेच राज्यभर अजून 2 दिवस पावसाची जोरदार हजेरी राहणार आहे.